पुढचा भाग आहे, पुढचं वैशिष्ट्य हडप्पा सभ्यतेचं आहे ते म्हणजे ह्या काळात होणारा व्यापार. ठीक आहे, आता व्यापार हे आपल्याला कशावरनं कळतं तर बघा, एकतरी सभ्यता इतकी मोठी आहे, कारागिरांचे आपल्याला घरं सापडलेत, वेगवेगळ्या वस्तू जसं लॅपिस लॅझुली आहेत, बांगड्या आहे, हे कोणी ना कोणी बनवत असेल, आभूषण आहेत हे कोणी ना कोणी बनवत असेल, विटा आहे ही लोक कोणी ना कोणी बनवत असेल. याचा अर्थ व्यापार होता आणि खूप मोठ्या प्रमाणावर होता. आता जर व्यापाराबद्दल, आता कसं असतं, व्यापार करायचं म्हणल्यावर दोन गोष्टी आवश्यक असतात. तुमची मोजमाप पद्धती असणं आवश्यक आहे, कारण समजा मी एखाद्याला गहू देतोय तर मी किती देतोय हे मोजण्याचं माध्यम तुमच्याकडे पाहिजे, आणि त्याचे लिखाण म्हणजे हिशोब ठेवण्यासाठी लेखन पद्धती सुद्धा पाहिजे. तर लेखन पद्धती यांची होती ती पुढे बघूयात. आणि मोजमाप पद्धती इथे आपल्याला दिसतं की सर्वत्र सारखीच वजन व माप या काळामध्ये होती आणि वजन व मापांसाठी दशमान पद्धतीचा हे लोक वापर करायचे. इथे बघा, तुम्हाला या फोटोमध्ये दिसतंय की इथे एक तराजू आहे हडप्पा सभ्यतेत आढळलेला. ठीक आहे, हे उत्खननात सापडलेला ओरिजिनल तराजू आहे. हा मे बी छोटा असेल, त्यांनी सोनं वगैरे मोजण्यासाठी सुद्धा ते वापरत असावेत. आणि इथे छोटे छोटे वजन दिलेले आहेत बघा. ठीक आहे, सगळीकडे हे वजनचे माप दिले, जसं आपल्याकडे वीस ग्राम, दहा ग्राम, पन्नास ग्राम, एक किलो असे वेगळे वजन आज असतात ना, त्या काळात इथं होते. आता ह्या लोकांची कला किती विकसित होती किंवा ह्यांचं ज्ञान किती परफेक्ट होतं याचं एक्झाम्पल ह्याच्यातनं कळतं. कसं, तर पहिली गोष्ट, ही जी वजन मापं आहेत, ठीक आहे, ही वेगवेगळ्या जातींच्या दगडांपासून बनवलेली आहेत. ठीक आहे, आणि हे एक वजन हे दुसऱ्या वजनाच्या एक्झॅक्ट डबल असतो. ठीक आहे, म्हणजे ह्याच्या एक्झॅक्ट डबल हे, ह्याच्या एक्झॅक्ट डबल किंवा मल्टिपल्समध्ये दशमान पद्धतीमध्ये जसं आपण घेतो. ठीक आहे, आणि हे एका ठिकाणी नाही, संपूर्ण तेरा लाख स्क्वेअर किलोमीटरमध्ये संपूर्ण सभ्यतेमध्ये हे सारखंच आहे. सारख्याच जातीची दगडं आणि सारख्याच प्रमाणात त्यांचं एक ग्राम सुद्धा इकडे तिकडे होत नाही, इतकं एक्झॅक्ट वजन व माप ह्यांचं असायचं. ह्याच्यावरनं सुद्धा आयडिया येते की ह्यांचं जे व्यापार होतं ते प्रचंड विकसित होतं. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढचा भाग आहे की यांचा जो व्यापार होता त्या व्यापारामध्ये देशांतर्गत व्यापार आणि परदेशी व्यापार. आता देशांतर्गत व्यापार म्हणजे काय, तर आपण याची साधारणतः संपूर्ण व्यापाराचे तीन टप्पे आपण इथे घेऊ शकतो. पहिला टप्पा ग्रामीण भाग ते जवळचं शहर. ठीक आहे, ग्रामीण भाग ते जवळचं शहर. ठीक आहे, एक शहरापासून दुसरं शहर, समजा हडप्पापासून मोहनजोदडो, अंतर्गत व्यापार झाले हे दोन्ही. ठीक आहे, याच्यासाठी मुख्यतः बैलगाडीचा वापर केला जायचा. ठीक आहे, देशांतर्गत व्यापारासाठी बैलगाडीचा वापर करायचा आणि जे परदेशी व्यापार असेल त्याच्यासाठी जिथे अवेलेबल आहे तिथे बैलगाडीचा आणि जिथे शक्य आहे तिथे जहाजांचा सुद्धा वापर करायचे. त्याचं एक्झाम्पल इथे बघा, हे एक सील सापडलेलं आहे. ठीक आहे, ह्याच्यावर बघा जहाजाचं चित्र आहे, हे असं जहाज त्यांनी दाखवलेलं आहे.
ठीक आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचे मोठमोठे जहाज सुद्धा असायचे. आणि आपण लोथलबद्दल बघितलेलं आहे की इथे काय होतं, आर्टिफिशियल डॉकयार्ड होतं. ज्या अर्थी डॉकयार्ड आहे त्या अर्थी तिथे जहाजांनी व्यापार होत होता. मग हे लोक परदेशी व्यापार कोणाबरोबर करायचे, तर इथं बघा हे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, ठीक आहे, हडप्पा सभ्यता, हे यांचा अंतर्गत व्यापार. हे लोक इथे या मेसोपोटेमियाशी व्यापार करायचे आणि हे लोक इथं हे इजिप्तशी सुद्धा व्यापार करायचे. ठीक आहे, चीनसोबत त्यांचा व्यापार होता का नाही याच्याबद्दल अजून काही पुरावे नाही. ही चीनची सभ्यता इथं होती, ठीक आहे, संपूर्ण चीन नाही, फक्त इतका एरिया. तर या यांचा परदेशी व्यापार चालायचा, त्याच्यासाठी बैलगाडी आणि जहाज या दोन्ही माध्यमांचा वापर केला जात होता. हे याच्यावरनं, या चित्रावरनं आपल्याला स्पष्ट होतं. मग आता या मकरान किनारा, भारताचा हा जो पश्चिम किनारा आहे, जसं आजचं पाकिस्तान आणि हा गुजरातचा जो भाग आहे इथे बघा, हा जो सगळा भाग आहे ना, याला मकरान किनारा म्हणायचं. या मकरान किनाऱ्यावर सुटकाजेंदर, सोटका कोह आणि खैरिया कोह हे महत्वाचे बंदर असावेत. सुटकाजेंदर हे एक्झॅक्टली या इथे कॉर्नरला आहे, त्याची ती पश्चिम सीमा हडप्पा सभ्यतेची मानली जाते आणि प्रमुख बंदर ते हडप्पा सभ्यतेतलं होतं. आता ये या भागातनं, या हडप्पा सभ्यतेच्या भागातनं मेसोपोटेमिया आणि आखाती देश, बहरीन वगैरे या भागांशी त्यांचं जे व्यापार होतं ते करणं खूप सोपं होतं. त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी जहाजाच्या माध्यमातून इझी इथं होत होती. लॅपिस लॅझुली हे एक दगड आहे, त्यालाच लाजवर्दी किंवा इंद्रनीळ असं म्हणतात. ठीक आहे, नीलम नीळ निळा दगड असतो. ठीक आहे, याचा व्यापार हे दूरस्थ भागाबरोबर करायचे. ठीक आहे, हे मुळात हे दगड जे होतं ते अफगाणिस्तानमधल्या शोर्तुगाय, म्हणजे ह्या सभ्यतेच्या थोडं हे बाहेर असेल. ठीक आहे, शोर्तुगाय इथून ते आयात करायचे, त्याच्यावर व्यवस्थित त्याला कट करायचे, त्याचे दागिने वगैरे बनवायचे आणि मग त्याला पुढे निर्यात केलं जायचं. ठीक आहे, पुढचा भाग आहे की ह्या शोर्तुगायमधून लॅपिस लाजुली हे आयात करायचे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता मेसोपोटेमिया असेल, इजिप्त असेल किंवा बहरीन ह्या दूरस्थ प्रदेशांबरोबर व्यापार करायचे. मग व्यापार काय करायचे, काय गोष्टी निर्यात करायचे, तर निर्यातीमध्ये तांब, ठीक आहे, तांबे, हस्तिदंताच्या वस्तू, ठीक आहे, हे नंतरच्या काळात सुद्धा भारतातनं प्रसि निर्यात होणारी प्रमुख वस्तू राहिलेली आहे. इंद्रनील किंवा लाजवर्दी याचे दागिने बनवून ते लोक पाठवायचे. ठीक आहे, गोमेदचे मणी आणि कापड हे खूप सिग्निफिकंट पार्ट होता. ठीक आहे, इमारतींसाठी लागणारं चांगल्या दर्जाचं लाकूड जे भारतामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध होतं. या वस्तू माकड आणि मोर हे प्राणी सुद्धा तिकडे निर्यात केले जायचे. ठीक आहे, आता मग इश्यू असा येतो की हे लोक आयात काय करायचे, तर हडप्पा सभ्यतेमध्ये बाहेरून आयात होतील ह्या वस्तू खूप मह म्हणजे खूप लिमिटेड आहेत. अशा वस्तू, असे धातू, विशेषतः धातू किंवा एलिमेंट्स जे त्यांच्या सभ्यतेमध्ये उपलब्ध नाहीयेत. ठीक आहे, असेच फक्त तिकडं हे व्हायचे. आता ह्या काळामधले जे प्रमुख व्यापारी मार्ग होते, समुद्री मार्ग मुख्यतः, ते कोणते होते, कोणकोणत्या एरियांमध्ये व्हायचे? तर दिलुमन हे त्या काळातलं नाव आहे, ज्याला आपण आज बहरीन म्हणतो. ठीक आहे, मकन किंवा मकान, ठीक आहे, ओमान, इराण आणि बलुचिस्तानचा हा सगळा भाग. आणि मेलुहा हे हडप्पा संस्कृतीबद्दल हे मानलं जातं की बाबा हे मेलुहा हडप्पा सभ्यतेबद्दलच हे शब्द वापरला जात होता. आता हे कशावरनं की यांच्यातनं व्यापारी संबंध होतेच, ठीक आहे, हे कशावरनं आपण सांगतो, तर ही एक सील किंवा ही एक मुद्रा सिलेंड्रिकल, ठीक आहे, आपलं सिलेंडर कसं असतं गोल, ठीक आहे, हे पेन कसं आहे बघा, हे सिलेंडर आकारचं आहे, तशा प्रकारची एक छोटी मुद्रा ही इथं आपल्याला आढळलेली आहे. आणि ह्याच मुद्रेचं असं हे चपटं फोटो व्यवस्थित करून असं चपटं काढलेलं आहे, असा याचा फोटो आहे. ही अशी गोल आहे ॲक्च्युली, पण फोटो तसा काढलेला आहे. ठीक आहे, तर इथं आपल्याला दिसतं काहीतरी डिझाईन आहे. ठीक आहे, ही सिलेंड्रिकल मुद्रा मेसोपोटेमियाची इकडे आढळलेली आहे आणि त्याच्यावरनं हे कन्फर्म होतं की यांच्यामध्ये संपर्क होता आणि लिखित पुरावे सुद्धा व्यापाराचे आपल्याकडं आहेच. ते हे मेलुहा वगैरे जे नावं आहे त्याच्यावरनं हे सिद्ध होतं. आता हडप्पा सभ्यता असं नाही आहे की संपूर्णतः स्वयंपूर्ण होती, बऱ्याच गोष्टी होता ज्या त्यांना बाहेरनं आयात कराव्या लागायच्या. कोणकोणत्या वस्तू होत्यात आणि ते कुठून आयात करायचे, हा टेबल खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, याच्यामुळे तुम्हाला हे पाठ पाहिजे. आता आपण आजचं ह्या सेशनमध्ये जे काही बघतोय ते समजून घेण्याचा भाग भरपूर आहे. ठीक आहे, पण काही भाग जो आहे तो फॅक्च्युअल पाठच करायचा असतो. ठीक आहे, स्पर्धा परीक्षांमध्ये हा भाग आपल्याला पाठ करायचा असतो, त्याच्यामुळे हा काही भाग जो आहे तो पाठ करायचा. पुढचं आपलं जे सेशन असणार आहे त्याच्यामध्ये तर संपूर्ण सेशन तुम्हाला जसं तसं ते पाठ करायचे, तिथला डेटा जो आहे सगळा पाठ करायचा आहे. ठीक आहे, सो आता बघूयात आयात वस्तू काय होती आणि ते कुठून आयात करायचे. तांब जे होतं ते खेतडी किंवा खेत्री हे राजस्थानमधलं आज ठिकाणी, तिथं आज सुद्धा तांब मिळतं आणि बलुचिस्तान या एरियामधनं आयात केले जायचे असं मानलं जातं. सोनं जे होतं ते कर्नाटक आणि अफगाणिस्तानमधनं ते आयात करायचे असं मानलं जातं. ज्या अर्थी ते कर्नाटकमध्ये मागवतात त्या अर्थी तिकडे काही ना काही सभ्यता असेल, मे बी यांच्या इतकी विकसित नसेल, ठीक आहे, किंवा यांच्यापेक्षा विकसित असेल, काही जरी असलं तरी तिकडे सभ्यता होती हे स्पष्ट होतं. चांदी इराण आणि अफगाणिस्तान जे आपण मेसोपोटेमिया वगैरे म्हणतो, ठीक आहे. टीन अफगाणिस्तान, शिसे राजस्थान असेल, दक्षिण भारत, अफगाणिस्तान आणि इराण ह्या वेगवेगळ्या भागातनं ते शिसं ते लोक आयात करायचे, कारण धातू वगैरे वितळवण्यासाठी त्याचा उपयोग ते करायचे. लाजवर्ण महाराष्ट्रामधनं हे करायचे, फिरोजा खोरासन इथून ते आयात करायचे, ठीक आहे.
पुढचा भाग आहे की बिटुमिन हे दजला फरात इथून आयात करायचे, हेमेटाईट राजस्थानमधनं करायचे, अल्बास्टर हे कन्स्ट्रक्शन मटेरियल म्हणून एक प्रकारे वापरलं जातं, तर हे अफगाणिस्तानमधून करायचे, आणि लाजवद्र किंवा लाजवर्द किंवा इंद्रनीळ हे लॅपिस लॅझुली शोर्तुगाय अफगाणिस्तानमधलं हे ठिकाण आहे त्याच्यातनं करायचे. इथे बघा हे जे आहे ते ह्या इंद्रनीळचा फोटो आहे. लॅपिस लॅझुली हे मौल्यवान दगड आहे, मग अंगठीमध्ये असेल किंवा गळ्यातल्या हारामध्ये असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं हे लोक मे बी वापरत असावे. ठीक आहे, तर ह्याचा मोठ्या प्रमाणावर ती लोक निर्यात करायची. याचा अर्थ आपल्याला काय दिसतं की हे कच्चा माल आणतायत आणि त्याच्यावर प्रोसेस करून त्याचं निर्यात करतायत, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन करून निर्यात करतायत. त्या अर्थी त्यांना प्रचंड तिकडनं फायदा हा होत असेल. अशा मोठ्या प्रमाणात व्यापार या हडप्पा सभ्यतेमध्ये चालायचं. आणि व्यापार कधी वाढतो? ज्यावेळेस सभ्यता ही विकसित होते आणि व्यापारामुळे पण सभ्यता विकसित होते. तर दोन्ही एकमेकांना म्हणजे कोंबडी आधी का अंडा आधी असा एक ते प्रश्न आहे. तसंच असं आहे किंवा व्यापार वाढला त्यातनं शहर विकसित होतात आणि शहर थोडं विकसित असेल तरच त्यांचा व्यापार वाढतो. ठीक आहे, तर एकमेकांवर ह्या डिपेंडंट गोष्टी आहेत. तर हडप्पा सभ्यता प्रचंड मोठ्या प्रमाणात ही विकसित होती असं आपल्या इथं स्पष्ट होतं. पुढचा भाग आहे यांची राजकीय व्यवस्था काय होती. हडप्पा सभ्यतेचा अभ्यास करताना एक खूप मोठा प्रॉब्लेम असा येतो की ह्या काळातले जे काही लिखित पुरावे ते खूप मर्यादित आहेत. ठीक आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा की ते लिखित पुरावे चित्रलिपीत आहेत, त्याचा अर्थ आपल्याला कळालेला नाहीये. तिसरा की इथं मंदिर असेल किंवा राजाचं राजमहल असेल अशा काही वस्तू इथं आढळलेल्या नाहीयेत. ठीक आहे, याच्यामुळे यांच्या काळात नेमकी राजकीय व्यवस्था काय होती, कशी होती, त्याला कोण कंट्रोल करत होतं याचे काहीही पुरावे आपल्याकडे आढळत नाही. परंतु आपल्याला हे कन्फर्म सांगता येतं की इथं काही ना काही प्रकारची राजकीय व्यवस्था होती. कशावरनं सांगता येतं? पहिला मुद्दा आहे नियोजनबद्ध शहर. ठीक आहे, स्वच्छतेची जी व्यवस्था आहे, ठीक आहे, स्वच्छतेची जी व्यवस्था आहे, कारण नुसतं गटारा बांधून उपयोग नाही, त्याला साफसफाईची पण व्यवस्था करतील, मग ते नेमकं कोण करेल, त्यांचा पगार कोण देईल, कोणी ना कोणी याला कंट्रोल करत असेल. ठीक आहे, नियोजनबद्ध शहर आहेत, तर हे एका ठिकाणावरनं प्लॅनिंग झालं आणि मग सगळीकडे ते रिप्लिकेट झालं असं आपल्याला दिसतं. ठीक आहे, कारण सर्वत्र ही नियोजनाची पद्धत सर्वत्र सारखी आहे, सारखी वजन व मापे आहेत. ठीक आहे, सारखी मग भांडी कुंडी असतील, मुद्रा असेल, ठीक आहे, हे सगळीकडे सारखं आपल्याला दिसतं. ठीक आहे, त्याचबरोबर शहरामध्ये जी धान्य कोठार आहेत, ठीक आहे. त्यानंतर शहरांमध्ये गडीचा जो भाग आहे, सिटॅडल, हा सर्वत्र सगळीकडे भाग आहे. ह्या सगळ्यावरनं आपल्याला हे कन्फर्म सांगता येतं की राजकीय व्यवस्था होती, मात्र ती काय होती हे आपल्याला सांगता येत नाही, कारण एक्झॅक्ट पुरावे आपल्याकडे नाहीये. आधी असं मानलं जात होतं की ही जी मूर्ती आहे, ठीक आहे, ह्याचा एक मूर्ती सापडलेली आहे, ठीक आहे, हा दाढीवाला जो व्यक्ती आहे, ठीक आहे, हा व्यक्ती मे बी तिथला राजा असावा, पण आता काही याला मानत नाही. मे बी अशा अनेक मूर्ती असतील, पण अजून त्या आपल्याला सापडलेल्या नाहीयेत. परंतु ज्या अर्थी हा एक प्रिस्ट, ठीक आहे, याला एक आपण पुरोहित ब्राह्मण किंवा राजा असं जे काही म्हणायचंय, हा व्यक्ती होता, त्या अर्थी काही ना काही व्यवस्था इथे अस्तित्वात होती हे फॉर शुअर आपण सांगू शकतो. पण काय एक्झॅक्ट होती त्याच्याबद्दल लिखित पुरावे किंवा कुठलंही कन्क्लुजन पर्यंत अजून आपण पोहोचलेलो नाहीये. तर ही झाली यांची राजकीय व्यवस्था. पुढचा भाग आहे यांचा धर्म. हडप्पा सभ्यतेचे लोक हे स्त्री देवता, नैसर्गिक शक्ती, लिंग व योनी, जसं आज आपण शिवांचं, भगवान शिव यांचं लिंग स्वरूपात पूजा करतो, त्या पद्धतीची पूजा ही तिथे होत होती. आणि त्याचबरोबर आपल्याला पशुपती शिवाचं एक मुद्रा सापडलेली आहे, ठीक आहे. पशुपती शिवाची मुद्रा ही बघा, ही जी आपल्याला तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा मी दाखवली. इथे बघा एक योगीच्या याच्यामध्ये अशा पोजमध्ये ध्यान करतोय असा एक व्यक्ती किंवा एक देव इथे दिसतोय, याच्या डोक्यावर असा टोप दिसतोय, याच्या आजूबाजूला प्राणी दिसत आहेत, ही तुटलेली सापडली ॲक्च्युली, ठीक आहे, असाच पिक्चर आहे हा. आणि इथे वर काहीतरी लिहिलेलं आहे, याला असं म्हटलं गेलं पशुपती शिवा, कारण शिवांचं स्वरूप सुद्धा असंच असतं, ठीक आहे. आजचे जे आपण भगवा भगवान शिव, शिवशंकर ज्याला मानतो, ठीक आहे, महाकाल, त्यांचं स्वरूप असंच असतं, ठीक आहे. त्याचबरोबर पिंपळाचं झाड आणि एक शिंगी प्राणी, ठीक आहे, ज्याला आपण हम्प्ड बुल असं म्हणतो, नंदीबैल ज्याला म्हणतो ना, त्या पद्धतीचे खूप मोठ्या प्रमाणात इथे मुद्रा सापडलेले आहेत. इथे बघा ही एक मूर्ती जी सापडलेली आहे ही स्त्री देवतेची मूर्ती आहे असं म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी अशा मूर्ती सापडलेल्या आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर इथे यज्ञासाठी जे आपण कुंड लावतो, फायर अल्टर इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला, ठीक आहे, यज्ञ कुंड सुद्धा मोठ्या प्रमाणात इकडे सापडलेले आहेत. आता एक वैशिष्ट्य या सभ्यतेचं असं आहे की जे मंदिर आपल्या आजच्या धार्मिक जीवनाचा मुख्य भाग बनलेले आहेत ते मंदिर कुठेच आढळलेले नाहीयेत, ठीक आहे. हडप्पा सभ्यतेमध्ये कुठेच नाही, पण त्याच वेळी ह्यांचा संपर्क ज्या मेसोपोटेमियाशी होता त्या मेसोपोटेमियामध्ये मंदिरं होती, इथं मात्र नव्हती, ठीक आहे. तर आपल्याला इथे मंदिरं आढळलेली नाहीये. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये हे जे फोटो तुम्हाला दिसतोय स्वस्तिकाचं चिन्ह, आपल्या आजच्या धर्मामध्ये कुठलंही धार्मिक कार्य हिंदू आणि हिंदू समक्ष ज्या आपल्या धर्म भारतामध्ये आहे त्या प्रत्येक धर्मामध्ये स्वस्तिक हा केंद्रीय चिन्ह आहे. ओम स्वस्तिक हे काही मूलभूत आपल्या संस्कृतीचे भाग आहेत, तर त्याचं आपल्याला स्वरूप इथे दिसतं. बघा हे स्वस्तिक इथं काढलेलं आहे, ठीक आहे.
स्वस्तिक आहे इथे बघा, स्वस्तिकाचं चिन्ह आहे. ही मुद्रा तिथं आढळलेली आहे. त्या अर्थी त्यांचा धर्म होता आणि कुठेतरी त्यांच्याकडनंच आपण आपण आज इनहेरिट आपला धर्म केलेला आहे, हे याच्यावरनं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, ह्या लोकांना मृत व्यक्तींनी का मृत व्यक्तींना काय करायचे, हे लोक मृत व्यक्तीला पुरत सुद्धा होते आणि त्याचं दहन, दोन्ही पद्धती आपल्याला दिसून येतात. मृत व्यक्तींच्या बरोबर ते लोक काय करायचे, काही वस्तू पुरायचे. ठीक आहे, याच्यावरनं असं आपल्याला लक्षात येतं की ह्या लोकांचा पुनर्जन्मावर विश्वास होता. ठीक आहे, पुनर्जन्मावर विश्वास होता आणि त्याच्यामुळेच त्या वस्तू त्याच्यासोबत पुरल्या जायच्या, जेणेकरून त्याला पुढच्या जन्मात किंवा जे काही त्यांची मान्यता असेल त्या वस्तू त्याला वापरता येतील, अशी मे बी त्यांची मान्यता असावी. पण पुनर्जन्मावर विश्वास होता हे आपण याच्यावरनं कन्फर्म सांगू शकतो. पुढचा भाग आहे हडप्पा सभ्यतेची लिपी. आता हडप्पा सभ्यतेचा अभ्यास करण्यामध्ये सर्वात मोठा एक अडथळा असा आहे की यांची लिपी आपल्याला कळालेली नाहीये. तर यांची जी लिपी होती ती काय आहे, चित्रलिपी आहे. ठीक आहे, चित्रलिपी. ठीक आहे, इथं बघा असे वेगवेगळे चित्र याच्यामध्ये दिसतात, काही ठिकाणी प्राणी आहेत, काही ठिकाणी वेगवेगळे सिम्बॉल आहेत. ठीक आहे, असे वेगवेगळे चित्र आपल्याला याच्यामध्ये आढळून येतात. साधारणतः ह्या संपूर्ण लिपीमध्ये चारशे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द होते. ठीक आहे, चित्र होते आणि त्या चित्रांचंच वेगवेगळं परम्युटेशन कॉम्बिनेशन वगैरे करून हे लोक काय करायचे, हे शब्द वगैरे बनवायचे. ठीक आहे, तर हे एक बघा हे साईन बोर्ड आहे. जसं आपल्या शहरांमध्ये आज आपण रोडवर वगैरे नाव लिहितो ना, welcome to this city, किंवा शहरावर असं नाव लिहिलेलं असतं कुठतरी. ठीक आहे, तसं हे साईन बोर्ड ठीक आहे सापडलेलं आहे आणि याच्यामध्ये शहराचं हे नाव आहे असं मानलं जातं, कारण शहराच्या एंट्रन्स भिंतीवर ते नाव आपल्याला सापडलेलं आहे. त्याचा अर्थ त्यांची लिपी होती. दुसरं की ह्यांच्या ज्या काही सील्स आहेत, वेगवेगळ्या मुद्रा आहेत, त्या प्रत्येक मुद्रेवर इथे एखादा प्राणी किंवा दुसरं कुठलं तरी चित्र आणि इथे वर <clears throat> काहीतरी अक्षर कोरलेले आहेत. त्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला माहित नाही. ठीक आहे, त्या मुद्रांचा उपयोग काय होत होता ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, इथे बघा, इथं घोडा दिसतोय, इथं सुद्धा काहीतरी लिहिलेलं आहे, जसं माश्याचं चित्र याच्यामध्ये दिसतंय आपल्याला. ठीक आहे, इतर काहीतरी सिम्बॉल्स याच्यामध्ये दिसत आहेत, पण त्याचा अर्थ आपल्याला कळालेला अजून सुद्धा नाहीये. आणि हे खूप लिमिटेड स्वरूपात हे सापडले, जे काही त्यांची लिपी सापडली आहे ते मुद्रांवरच जास्त प्रमाणात सापडलेली आहे, बाकी ठिकाणी हे खूप लिमिटेड आपल्याला दिसतं. पुढे जाऊयात. पुढचा आहे हडप्पाकालीन समाज. ठीक आहे, हडप्पाकालीन समाज हा अतिशय शांतताप्रिय होता. आता हे आपण कशावरनं सांगू शकतो, तर समाजामध्ये ह्या संपूर्ण उत्खननामध्ये सभ्यतेच्या कुठेही शस्त्रास्त्र अजिबात आढळलेली नाहीयेत. ठीक आहे, अवजारं आढळली आहेत. ठीक आहे, अवजार म्हणजे हातोडा, छन्नी, जे त्यांना कारागिरीसाठी लागतात.
परंतु तलवार, भाला, ढाल असे शस्त्र कुठेच आढळलेले अजून तरी नाहीयेत. याच्यावरनं समाज हा शांतताप्रिय होता, कारण त्यांना ज्या काही गोष्टी म्हणजे आज आपला जो भांडण असतं संपत्तीवरनं असतं, शेती असेल, संपत्ती असेल, याच्यावरनं असतं, तर हा ह्या सगळ्या गोष्टी त्या काळात विपुल प्रमाणात उपलब्ध होत्या. ठीक आहे, त्याच्यामुळे यांना काही संघर्ष करण्याची आवश्यकता वाटत नव्हती आणि समाज शांतताप्रिय होता असा आपण याच्यावरून अर्थ काढू शकतो. दुसरं, समाजामध्ये जातीभेद हे नव्हते. हा, आर्थिक आधारावर भेद व्हायचा, कारण काही ठिकाणी घरं खूप मोठी आणि काही ठिकाणी छोटी. शहरांचं दोन भागांमध्ये विभाजन आहे, सिटॅडल आणि सामान्य शहर आहे, याच्यावरून आपण असं म्हणू शकतो किंवा श्रीमंत आणि गरीब असा मे बी भेद असेल, पण जातीभेद यांच्याकडे काही दिसत नाही. पुढचा भाग आहे स्त्रियांचं स्थान, ज्या अर्थी आपल्याला ह्या स्त्रियांच्या अशा मूर्ती सापडलेल्या आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर काही ठिकाणी काही मुद्रांवर असं एक स्त्रीचं चित्र आहे आणि तिच्या बेंबीतनं अशा वेल उगवत आहेत. ठीक आहे, झाड उगवत आहे. याच्यावरनं काय सिम्बलाइज होतं की हे मातृदेवता, भूमी, पृथ्वी देवता आहे, या स्वरूपात ती तिची पूजा करत असावीत, कारण झाडांचं उगम पृथ्वीतनं होतो. ठीक आहे, त्याच्यामुळं या प्रकारच्या मुद्रा सुद्धा आपल्याला काय दिसतं की स्त्रियांना समाजामध्ये एक चांगलं स्थान, उत्तम स्थान होतं, भेदभाव वगैरे काही होत नव्हता. मग त्यांना आपल्या पित्याच्या संपत्तीमध्ये वगैरे वाटा मिळायचा का नाही याच्याबद्दल लिखित पुरावे नाही आहेत, काही ट्रेडिशन्स नाही आहेत, याच्यावरनं आपल्याला काही सांगता येत नाही. मात्र काही वेळा मृत स्त्रियांबरोबर सुद्धा काही दागदागिने, वस्तू पुरल्या जायच्या, इतकंच त्यांना मिळत असेल असंही तिथं असू शकतं, त्याच्याबद्दल क्लॅरिटी नाहीये. समाजामध्ये गुलामगिरी होती का? तर येस, गुलामगिरी किंवा मग आर्थिक आधारावर जे भेदभाव मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय तसं होतं का? कशावरनं? ते बघा, हे हडप्पा सभ्यतेचं एक जनरल अशा प्रकारचं हे एक घराचं स्ट्रक्चर आहे. ठीक आहे, घरामध्ये अशी मोकळी जागा आहे. ठीक आहे, आपल्या गावामध्ये सगळीकडनं असे रूम असतात जिथं वाडे असतात बघा, आणि मध्ये अशी ओपन स्पेस असते, तसं आपल्याला इथं दिसतंय. इथं बघा हे रूम्स मोठमोठे दिसत आहेत. ठीक आहे, हे मोठमोठे रूम इथे दिसत आहेत. ठीक आहे, इथं या वर जायला पायरी आहेत. या ठिकाणी काही छोटे रूम सुद्धा दिसत आहेत आपल्याला. ठीक आहे, आणि इथे हे बाथरूम्स आहेत. ठीक आहे, हे बघा हे बाथरूम्स आहेत. ठीक आहे, आणि हे एक कॉमन रूम, इथं छोटे रूम दिसत आहेत. ज्या अर्थी हे छोटे रूम बनवलेले आहेत त्या अर्थी ते आयदर स्टोरेजसाठी वापरले जात असावेत किंवा तिथं गुलामांना किंवा घरातल्या नोकरांना राहण्यासाठी जागा दिली जात असावी, असं याच्यावरून एक अंदाज हा बांधला जातो. पुढचा भाग आहे या काळातला समाज कसा होता, तर ही लोक अन्न पाण्याच्या यांच्या काय सवयी होत्या, तर शाकाहार आणि मांसाहार दोन्ही गोष्टी हे लोक करायचे. मग तांदूळ आणि गहू हे यांचं स्टेपल फूड होतं, मुख्य अन्न यांचं होतं. त्याचबरोबर या काळातले लोक वेगवेगळी जी पिकं घेत होती, ठीक आहे, बार्ली असेल, राई असेल, ठीक आहे, असे अनेक पिकं ते लोक घेत होते, त्याच्यावरून त्यांच्या अन्न खाण्याच्या सवयी आपल्याला कळतात. आता हा एक जो चित्र तुम्हाला दिसतोय हे हडप्पा काळातले लाडू आहेत, ठीक आहे, हे सापडलेत नुकतेच एक दोन पाच वर्षापूर्वीच हे सापडलेलं आहे. हे बघा इथं लाडू तुम्हाला दिसत आहेत, ठीक आहे, कुजलेत ते आता, पण ते एका मडक्यामध्ये ठेवलेले होते, त्याच्यामुळं ते काही असं पूर्ण त्याला कीड वगैरे लागून ते संपले नाही, ठीक आहे, पण हे आहेत. हडप्पा काळात सुद्धा लाडू होते, म्हणजे आपल्याकडे जी लाडू खाण्याची पद्धत आहेत किंवा वेस्टर्न टॉयलेटच्या पद्धती आहेत त्या त्या काळापासून आहेत. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपण हडप्पा काळापासून कंटिन्युअस आपल्याकडे इनहेरिट करत आलेलो आहेत, त्यांची लिगसी आपल्याकडे आहे असं आपल्याला दिसतं. दुसरा मुद्दा आहे यांचे अलंकार, ठीक आहे, हडप्पा काळात सुद्धा आणि आजच्या ह्याच्यामध्ये बघा सुद्धा लोकांना, भारतीय लोकांना अलंकार घालण्याची खूप आवड असते, फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना सुद्धा, ठीक आहे. तर इथं बघा वेगवेगळ्या पद्धतीचे अलंकार, हे मग वेगवेगळी दगडं वापरली आहेत, प्रिशियस स्टोन्स वापरलेली आहेत, ठीक आहे, सोनं तांबा असेल, अशा वेगवेगळ्या ह्याच्यातनं आणि वेगवेगळ्या बारीक डिझाईनमधनं सुद्धा हे केलेत. इयरिंग्स, कानातले रिंग्स आहेत, इथे बघा हे इयरिंग्स आहेत, ठीक आहे, हातामध्ये घालण्याच्या बांगड्या किंवा कडं जे काय तुम्हाला म्हणायचं ते सुद्धा आपल्याला इथं दिसतं. म्हणजे इथं कारागीर जे होते ते अतिशय बारीक काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचे हे सुद्धा आपल्याला दिसतं. पुढचं आहे या काळातले वस्त्र. तर वस्त्रांबद्दल आपण ऑलरेडी बघितलंय, या लोकांना कापड बनवण्याची कला अवगत होती आणि अशा प्रकारचे हे कपडे हे लोक घालत असावेत. ऑब्व्हियसली श्रीमंत व्यक्ती असेल तर तो एकदम असे हेवी कपडे वगैरे घालणार, ठीक आहे, आणि गरीब व्यक्ती असेल तर बुवा मोजके आवश्यक तितके कपडे तो व्यक्ती घालणार, खूप जास्त याच्याबद्दल काही सांगायची आवश्यकता नाही. पुढे जाऊयात. या काळातलं मनोरंजन, आता हे विकसित किती होते याच्यावरून आपल्याला कळतं. तर मनोरंजनामध्ये पहिली गोष्ट इथं बघा, पहिली गोष्ट आहे ते म्हणजे या काळात हा एक खेळ सापडलेला आहे, ठीक आहे. जसं आज आपल्याकडे चेस असतं, ठीक आहे, बुद्धिबळ, बुद्धिबळ पट असतं, ते इंडियामध्ये इन्व्हेन्शन झालंय, मोहनजोदडो हडप्पामध्ये झालेलं आहे. आणि इथं बघा ते स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय, एक मोठी गोटी ज्याला आपण म्हणतो किंवा एक खेळाडू राजा असेल, ठीक आहे, एक वेगळं असं दिसतंय, हे छोटे छोटे दिसत आहेत प्यादे, ठीक आहे, त्याच पद्धतीचं काहीतरी एक खेळ आपल्याला दिसतं, इंडियामध्ये इन्व्हेंट झालेलं आहे. दुसरं इथं बघा एक खेळण्यातली बैलगाडी दिसते आपल्याला, ही त्याच काळातली बरं का, खेळण्यातली बैलगाडी आहे. इथं समोर जे हे बैल वगैरे लावलेत, जे काही प्राणी असतील त्यांना चाकं लावलेत, याचा अर्थ ही खेळण्यातली आहे आणि छोटीशी का आहे, पण त्या अर्थी हे सुद्धा सांगता येतं की यांना बैल गाडीसाठी बैलगाडीसाठी बैल वापरायचे, एखादा प्राणी जुंपवायचा आणि त्याचा वाहतूक साधन म्हणून वापर करायचा, याची सुद्धा माहिती होती. तर छोट्या बाळांना खेळण्यासाठी वगैरे हे लोक अशा प्रकारची खेळणी सुद्धा बनवायचे, ठीक आहे. म्हणजे बुद्धिबळ झालं, ही खेळणी झालं. पुढचं इथं बघा, इथं हे डाईस दिसत आहेत आपल्याला, लुडो सारखे डाईस, ठीक आहे, आज सुद्धा आपल्याकडे घराघरात खेळलं जातं, ठीक आहे, ते डाईस इथं आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर हे काही स्ट्रक्चर आहेत, ठीक आहे, जसं लहान बाळांना खेळण्यासाठी लाकडाचे वगैरे खेळणी येतात ना, ते भावला भावली वगैरे खेळतात, त्या पद्धतीचे काहीतरी स्ट्रक्चर हे मे बी असू शकतील, हे सुद्धा तिथं आढळले. आणि आपल्याला मनोरंजन इथं डान्स वगैरे सार्वजनिक कार्यक्रम सुद्धा, जसं आपल्याकडे आज तमाशा वगैरे फेस्टिवल होतात त्या पद्धतीने इथं काहीतरी होत असावेत, हे या स्त्रीच्या मूर्तीवरनं आपल्याला दिसून येतं. तर हे संपूर्ण फीचर्स हडप्पा सभ्यतेचे होते. हे फीचर्स जसे जसे त्यांचे कमी होत गेले, अठराशे इसवी सन पूर्व अठराशे पासून यांचा ऱ्हास होत गेला, हळूहळू ही सभ्यता ऱ्हास पावली आणि ही विकसित सभ्यता काळाच्या पडद्याआड झाली. पुढचं आहे हडप्पाकालीन मुद्रा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं या मुद्रांबद्दल तुम्हाला मी सांगतो. इथे बघा, मे बी हा पिक्चर थोडा क्लिअर नसेल, तुम्ही काय करायचं गुगलमध्ये जाऊन ह्या मुद्रांना व्यवस्थित बघा, ठीक आहे. इथे बघा हत्तीचा एक प्रा हत्ती एक प्राणी आहे, इथं काहीतरी लिहिलेलं आहे, ठीक आहे, सगळीकडे आपल्याला दिसेल. इथे एक प्राणी आहे, इथे वाघ आहे, ठीक आहे, पशुपती शिवा आहे, घोडा आहे, स्वस्तिकचं किंवा एक चौकोनी अशी फुलीचं चिन्ह आहे, इथे पण एक प्राणी आहे. सगळीकडे अशा मुद्रा आपल्याला दिसतील. आता या मुद्रांचा उपयोग काय होत होता, ठीक आहे, बघा आता समजा मी इथून एखादी गोष्ट मला समजा मे, याला पाठवायची आहे, कुठे, मेसोपोटेमियाला पाठवायची आहे, ठीक आहे, मी इकडला एक व्यापारी, त्या काळात काही मोबाईल होता का नाही, मग मी पाठवलेली वस्तू आहे तशीच आहे, आहे त्याच प्रमाणात आहे, हे ठरवायचं कसं, तर आपण एखादा लिफाफा सील बंद करतो, त्याला चिटकवतो आणि वर सील लावतो की हे उघडलेलं नाहीये, हे इंटॅक्ट आहे, हे दाखवण्यासाठी ह्या मे बी वेगवेगळ्या सील्स वापरल्या जायच्या. ते प्राणी आणि त्याच्यावर जे काही लिहिलेलं आहे ते मे बी त्यांची ओळख असेल, त्या पद्धतीनं ओळखीतनं ते वापरलं जात असेल, असं काहीतरी असू शकतं. आणि या सील्स खूप मोठ्या प्रमाणात सापडलेल्या आहेत. आपण बघितलं मेसोपोटेमियाची सुद्धा सील आढळली, सिलेंड्रिकल सील, आणि ह्या सुद्धा सील आहेत. तर व्यापारासाठीच मुख्यतः यांचा वापर व्हायचा, मग तो देशांतर्गत असेल किंवा परकीय असेल, कारण त्या काळात काही मेल, ईमेल किंवा फोन नव्हतं किंवा मी इतका माल पाठवला असा आहे तू कन्फर्म करून घे, किंवा ते काही टेम्पर झालेलं नाही आहे, त्याच्यामध्ये काही कोणी घोळ केलेला नाही आहे, ठीक आहे. हे इन्शुअर करण्यासाठी मे बी या मुद्रांचा वापर होत असावा. सिएटाईट किंवा वेगवेगळ्या जातींच्या दगडांचा हे लोक याच्यासाठी वापर करायचे आणि ह्या मुद्रा ह्या लोक विकसित करायचे. त्याचा वापर मुख्यतः वापर मुख्यतः व्यापार करण्यासाठी होत होता. तर ही होती हडप्पा सभ्यतेची सर्व फीचर्स. धन्यवाद.